आपल्या सर्व पत्रकार बांधवांना साहेबांनी
जवळपास पन्नास वर्ष आम्ही एकत्र काम करतो आहोत. संगमनेर अकोला तालुका एकत्र बंधुभावासारखं वातावरण आहे.
पुत्रवत असं ठेवलं.
त्यांची सगळी संस्कृती हे सर्व एकत्र आम्ही कायम जपतो आणि अशा तालुक्याचं नेतृत्व त्यांनी खूप वर्ष नेतृत्व केलं.
अकोले तालुक्याचा इतिहास ज्यावेळी लिहिला जाईल त्यावेळी आदरणीय
म्हणजे सभापती म्हणून नेतृत्वाला सुरुवात केल्यानंतर ते पंच्याऐंशीला मी आमदार झालो आणि वसंतदादा पाटलांनंतर शिवाजीरावांनी शिवाजीराव निलंगेकर हे मुख्यमंत्री होत असताना त्यांना राज्यमंत्रीपदाची संधी ही मिळाली.
साहेबांचा उल्लेख
त्यानंतर त्यांनी मागं वळून पाहिलं नाही. अनेक विभाग, आदिवासी विभाग तर त्यांनी समर्थपणे सांभाळलाच, पण अनेक विभागाचा सुद्धा जबाबदारी खूप समर्थपणे त्यांनी सांभाळली आणि राज्यामध्ये सुद्धा सर्वांना बरोबर घेऊन जात असताना एक आदिवासीचा नेता म्हणून सुद्धा लौकिक त्यांना मिळाला, मान्यता मिळाली. आदिवासींकरता त्यांनी तर खरंच काम केलं आणि विशेषतः जर आदिवासी करता कसं काम होऊ शकतं त्याचं उदाहरण पाहायचं ठरलं तर अकोले तालुका एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे. म्हणून ते केवळ आदिवासीचे नाही तर त्यांनी सर्व समाजांना बरोबर घेऊन जाण्याची अशी त्यांची एक कृती होती. त्या पद्धतीने त्यांनी राजकारण केलं. नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं काम तर आहेच, परंतु अकोला तालुक्याची बांधणी जी आहे, त्या विकासाची बांधणी, त्यामध्ये पाण्याकरता केलेल्या चळवळी त्या आम्ही एकत्रच केल्या. संगमनेर तालुक्याने त्या यशस्वी आम्ही केल्या. पाण्याचं फेरवाटप करून घेण्याची चळवळसुद्धा आम्ही एकत्र पद्धतीनंच केली, ती यशस्वी केली. आणि ह्या तालुक्यामध्ये तर सिंचनाचं एवढं चांगल्या पद्धतीनं जाळं त्यांनी विणलं की पावसाळ्यात पाऊस असायचा, परंतु नंतर उन्हाळा मात्र कठीण असायचा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असायचा. सगळीकडे एक बदल त्यांनी घडवून आणला. त्यांचा उल्लेख मात्र कायम राहील तो निळवंड्याच्या कामाच्या रूपानं. निळवंड्याचं काम आम्ही एकत्र पद्धतीनंच, कारण संग इथे अकोला तालुक्यात धरण होतंय, परंतु ते संगमनेर तालुक्याला मोठ्या प्रमाणावर, याशिवाय राहत्याला मिळतंय, सिन्नरला पाणी मिळतं आहे, तिकडून राहुरी तालुक्याला पाणी मिळतं.
कृपया रस्त्यावरील स्थानिक आपले कार्यकर्ते,
असे चार पाच तालुक्यांना आणि दुष्काळी पट्ट्याला पाणी देणारा हा प्रकल्प त्यांच्या पुढाकारानं, सहभागानं त्यांचं मोठं योगदान त्यामध्ये राहिलं, त्याच्यातून तो यशस्वी झाला.
नागरिक उपस्थित आहेत, त्या सर्वांना मी विनंती
विशेषतः मी उल्लेख करीन की प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन करून एखादा प्रकल्प पूर्ण करणं ही घटना खऱ्या अर्थानं एक ऐतिहासिक आणि एक मार्गदर्शक अशी घटना आहे.
पाठीमागे महिला आहेत, त्या महिला तरी चांगलं होईल.
आधी पुनर्वसन नंतर धरण आपण म्हणतो, परंतु पुनर्वसन करून धरण केलं असं उदाहरण मिळत नाही. ते त्यांच्या पुढाकारानं आणि आम्ही एकत्र पद्धतीनं, कारण शेवटी जागा दाखवली तरी प्रकल्पग्रस्ताला तिथपर्यंत नेऊन पोहोचव.